kidney fail हे प्रमाण वाढतच आहे. तर अशा काही लोक म्हणजे जे किडनीने ग्रसित आहे त्यांना ह्या डायलिसिसशिवाय एक पर्याय राहत नाही. तर आपल्या ह्या परिसरामध्ये बरेच लोक kidney fail patient आहेत. तर तशा प्रकारचेच एक केस आपल्या इथे गडचांदूरला गडचांदूरला आपल्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे डॉक्टर sontakke ayurvedic hospital Gadchandur येथे आली. जेव्हा एक पंचेचाळीस दिवसापूर्वी म्हणजे आजच्या दिवसापासून तर तेरा सप्टेंबर ह्या पंचेचाळीस दिवसापूर्वी जे केस आली होती ते केस एक एकदम अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये होती. त्या कंडिशनमध्ये त्यांना जेव्हा आणलं तेव्हा I C यूमधून टाकून आणलं तेव्हा कंडिशन एकदम अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये होती. चालणं, उठणं, बसणं, फिरणं बिलकुल बंद होतं, खाणंपिणं बंद होतं, गळ्यामध्ये नळ्या टाकलेल्या होत्या, तशा अवस्थेमध्ये आणले. तर आता हे आपल्यासमोर जे पेशंट बसलेले आहे तर सुरुवातीला जसं त्यांना बाबांना आणलं होतं आपण तर तेव्हा तुम्ही ऑटोमध्ये टाकून आणलं होतं.
हो सर. हो, आठवते सर.
तर तेव्हा कंडिशन कशी होती आणि कशा कशा परिस्थितीमध्ये आपला हा प्रवास झाला आहे? सुरुवातीला बाबांना काय झालं होतं?
सर्जन बाबाले कसं दम वाटे, दम आल्यानं कसं चालणं चालायला कसं त्रास खूप होय, दम ये.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये इथं गेलो वणील सर.
वणीला, हां हां
हो, तिथून मग त्याने थोडे इलाज केला, पण पुन्हा नंतर परत तिथंच गेलो, तेव्हा पण काहीच नाही वाटलं.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग नंतर इथून नागपूरला गेलो सर.
हम्म.
सायला सायला हा, तिथून सुद्धा मग काहीच आराम नाही वाटला.
नागपूरला नेलं होतं. हम्म, हम्म,
तिथून मग त्याने रेफर सर इथं केली च चंद्रपूरला सर.
हम्म. चंद्रपूरला रेफर केलं.
हां, सायला सरांकडे.
हम्म, हम्म, हम्म. हां
तर तिथून मग ते पाच सहा दिवस भरती होते सर तिथं, डायलिसिस चालूच होत्या.
हां हां हां.
मग त्याने मध्ये डायलिसिस सहा महिने सर तुम्हाला लागेल म्हणे, लागेल म्हणे.
डायलिसिस सारखं तुम्हाला लागेल. हं.
हो सर.
तर जेव्हा डायलिसिस लागेल होते तेव्हा रिपोर्ट्समध्ये रक्त कमी होतं, प्लेटलेट्स पण कमी झालेल्या होत्या, क्रियाटिन लेवल खूप जास्त वाढून होतं, म्हणजे जवळपास साडेसात ते आठपर्यंत क्रियाटिन लेवल गेलं होतं.
हो.
मग नंतर आपण तपासण्या केल्यानंतर सहावर आलं. आपण आपलं आयुर्वेदिक औषधं सुरू केल्याच्या नंतर तर तेव्हाच्या कंडिशनमध्ये आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये कसं फरक वाटते तुम्हाला?
हो सर. लई बदल सर वाटला.
बाबांमध्ये आता जेवण खावण चालू आहे?
हो सर. हो, जेवण खाऊन सर व्यवस्थित आहे त्या.
अच्छा, त्यांचं चालणं फिरणं आता एक नॉर्मल व्यक्तीप्रमाणे समजा एक जीवन जगत आहे.
सर सर चालू आहे. हो. हो सर.
तर त्याच्यानंतर जसं आता स डॉक्टर साहेबांनी ह्या पंचेचाळीस दिवसाच्या अगोदर जे सांगितलं होतं की नाही तुम्हाला डायलिसिसच करावं लागते, तर तेव्हापासून तर आतापर्यंत कितीदा डायलिसिस केले हॉस्पिटलच्या नंतर?
हो. हो. ते तेव्हापासून आम्ही सहा वेळा सर डायलिसिस केले सर वणीला.
वणीला सहा वेळा.
सहा वेळा केले.
त्याच्यानंतर मग आपण आयुर्वेदिक औषधं सुरू केली.
त्याच्यानंतर सर मग इथं तुमचं.
आयुर्वेदिक औषधं सुरू केली तेव्हापासून मग आता ह्या पंचेचाळीस दिवसामध्ये काही डायलिसिस झाले का तुमचे?
हां, तेव्हापासून. नाही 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 सर.
मग जे जेव्हापासून आपण आयुर्वेदिक औषधं सुरू केले तेव्हापासून कुठल्याही प्रकारचे डायलिसिस वगैरे करायची गरज पडली नाही.
हां. नाही आहे सर. नाही सर.
एकदम आता पेशंट चांगला आहे, चालणं फिरणं आहे, खाणं पिणं चांगलं आहे, व्यवस्थित आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स नाही असं म्हणायला हरकत नाही.
हो सर. नाही. हो सर.